पहिला आलाय, मॅच संपलेली नाहीये मित्रांनो. चेंडूला दूर वरती फेकून दिलाय षटकार. कित्येक वेळा या आनंद जाधवने इतिहास घडवलाय मित्रांनो. एखादा नो बॉल जर आला आणि त्यावरती षटकार आला तर काही होऊ शकतं. पाडेगावचं मैदान आठवावं लागेल पुन्हा एकदा. जिथे सहा बॉल बत्तीसची आवश्यकता होती तिथे याच आनंद जाधवने पाच बॉलला पाच षटकार मारले होते. एक आलाय. आता इथून पुढे प्रेक्षक म्हणतायत फक्त चारच मारायचेत. फक्त चार नाहीयेत मित्रांनो, षटकार मारायचेत इथून पुढे, कारण सोपं नाहीये.
हात वर करून म्हणतोय, बोलला तर शेण बघा.
चार बॉल इथून पुढे बनवायचे आहेत, चोवीस धावा, अर्थातच चार षटकार. पाहावं लागेल मॅच मध्ये काय होणार आहे. चार बॉल चोवीस. आलाय आलाय अजून एक बॉल पडलाय अगदी विकेटच्या मधोमध. मित्रांनो मॅच संपलेली नाहीये. बरेचसे प्रेक्षक ऑनलाईनला जोडले होते ना, ते मात्र विठ्ठल चव्हाण बाद झाल्यानंतर त्यांनी मोबाईल ऑफ केला असेल, परंतु आनंद जाधव आहे आतापर्यंत खेळलाय तो. किती धावांवरती खेळतोय गणेश सर? तेरा बॉल चव्वेचाळीस धावांवरती खेळतो हा फलंदाज. बॉल द्या, बॉल द्या, बॉल पुरवठा ठेवा. आता
कसं आहे बॉलची बारिश नुसतं घ्या बॉल.
आज बॉल इथे सापडे नाहीत. इथून पुढे चेंडू बाकी आहेत गणेश सर तीन आणि अठरा करायचे आहेत. आनंद जाधव शॉर्ट पिचचे चेंडू टाकतोय गोलंदाज इथे, परंतु मित्रांनो इथे षटकार. स्पीड अप करा.
पिड पिड पुढची मॅच खेळायची.
आनंद जाधवला तुम्ही पाहताय. आज दर्शन बांदेकर कोणतरी पाहतोय, परंतु इथे हराळवाडीचा हा आनंद जाधव लढतोय मैदानामध्ये, संघर्ष करतोय. तीन बॉल बनवायचे आहेत ते अठरा धावा. तीन बॉल अठरा धावा. शर्यत लागली इथे प्रेक्षकांची, कोणती टीम जिंकणार? एक बॉल केवळ डॉट टाकायचा आहे. तीन बॉल अठरा धावा. आलाय, आला आहे आणि सीमारेषा बाहेर षटकार. खली महाबली धावफलकावरती इथे षटकार येतोय. मित्रांनो सहा बॉल मध्ये तीस करायच्या होत्या, त्यातील मात्र चोवीस चोवीस आले ना, चोवीस आलेले आहेत. अठरा अजून बारा करायचे आहेत, सॉरी दोन बॉल बारा धावा आणि अर्धशतक फलकावरती लागतं. एकदा बॅटिंग आवडली असेल जोरदार टाळ्या वाजवा.
विशाल तकीक यांच्याकडून जर मॅच जिंकून दिली तर दोनशे रुपयांचा पारितोषिक आहे. विष्णू शिंदे साहेबांकडून पाचशे रुपये, सचिन साळुंके कडून पाचशे रुपये आणि त्याबरोबर इथं जिथे राम सरांकडून दोनशे रुपये, सूरज सुनुशेठ होनमाने पाचशे, पन्नास धावा केल्यात सहाशे सहाशे रुपये. आणि इथे तुम्ही पाहताय, रात्र नाही स्वप्न बदलते, दिवा नाही वात बदलते, मनात नेहमी जिंकण्याची आशा असावी, कारण नशीब बदलो ना बदलो वेळ बदलते. दोन बॉल बारा धावा आणि षटकार आलाय, षटकार आलेला आहे. एक बॉल सहा धावा, आला आला आला, षटकार आलाय. बसलेले प्रेक्षक उभे राहिलेले आहेत. एकदा जोरदार टाळ्या वाजवा. जेपीएलचं आयोजन आवडलं असेल तर सहा बॉल मध्ये तीस करायच्या होत्या, एक बॉल सहा धावा आलेल्या आहेत. विशाल हेळकर पाचशे रुपयांचं पारितोषिक आहे, एक बॉलवर सहा आल्या तर. योगेश केकांकडून दोनशे रुपये. जर मॅच इथे हरववाली टीम जिंकली तर. आज आनंद जाधवने पाच बॉल हरवलेत सर. नाव खाली आहे. विष्णू शिंदे साहेब, तुम्ही स्पर्धा आयोजित केली, आज सर्व काही फिटलंय. विष्णू शिंदे साहेब, एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आणि एक मिनिट एक मिनिट, सर्व प्रेक्षक मागे सरका. बसलेले प्रेक्षक उभा राहिलेत. ज्यांचा हृदयविकाराचा त्रास आहे त्यांनी मॅच पाहू नका, त्यांच्यासाठी मॅच नाहीये. एक बॉल सहा धावा, जोरदार टाळ्या वाजवा एकदा. आज पाच बॉल पाच षटकार. What match! Anand Jadhav Khali Mahabali. एकदा जोरदार टाळ्या वाजवा मित्रांनो. इतिहास घडला इथे, इतिहास घडलाय नक्कीच.